Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
शहर गुन्हे शाखेची दमदार कारवाई, 9 महिन्यात मालमत्तेचे 246 गुन्हे उघडकीस. यात हकीकत अशी की जानेवारी 2023 ते सप्टेंबर 2023मध्ये पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत मालमत्तेचे 605 गुन्हे घडले होते. यामध्ये 2,05,32,000 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरीला गेला होता. त्यानंतर शहर गुन्हे शाखेच्या पथकाने मालमत्तेचे 246 गुन्हे उघडकीस आणून 1,95,67,108 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केले. तसेच शहर पोलिसांनी शरीराविषयाचे 5 गुन्हे उघडकीस आणले आहेत. या गुन्ह्यासंदर्भात पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे यांनी यासंदर्भात अधिक माहिती दिली.
बॉडी ऑफेन्सेससुद्धा उघडकीस आणण्यामध्ये यशस्वी कामगिरी आहेच क्राईम ब्रँचची, परंतु प्रॉपर्टी ऑफेन्सेस जे आहेत ते 2023 जसं जानेवारीपासून ते सप्टेंबर आज अखेरपर्यंत 605 आपल्याकडे दाखल होते फक्त प्रॉपर्टी ऑफेन्सेस. तर 605पैकी क्राईम ब्रँचनं 246 मालमत्तेचे हे गुन्हे उघडकीस आणलेले आहेत आणि याच्यामध्ये 2,05,32,724 रुपयाची मालमत्ता जी आहे ती चोरीस गेली होती. त्यापैकी 1,95,67,108 रुपयाची मुद्देमाल त्यांनी हस्तगत केलेला आहे. म्हणजे मुद्देमाल गुन्हे उघडकीस आणण्याचं प्रमाणही तेवढ्याच मोठ्या प्रमाणात आहे आणि ज्या गुन्ह्यामध्ये मुद्देमाल चोरीस गेलेला आहे प्रॉपर्टी त्याचं रिकव्हरीचं सुद्धा प्रमाण जे आहे ते 89% इतकं आहे. तर अशी ही चांगली कामगिरी आहे आणि ती कामगिरी जर आपण बघितलं तर याच्यामध्ये घरफोडीचे जे आहेत त्यापैकी दिवसा घरफोडीचे 7 गुन्हे, रात्री घरफोडीचे 33 गुन्हे, जबरी चोरीचे 17 गुन्हे आणि मोटरसायकल चोरीचे 116 गुन्हे आणि इतर चोऱ्या 66, बतावणी करून जे काही रॉबरी केलेल्या होत्या त्याच्यामध्ये 5, खंडणीचा 1, फसवणुकीचा 1 असे एकूण 246 गुन्हे क्राईम ब्रँचनं उघडकीस आणलेले.